नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची नवीन राजस्थानी बोकडांची गाडी ही येणार आहे. गाडीमध्ये टोटल नव्वद राजस्थानी बोकड तुम्हाला घ्यायला भेटतील. त्याच्यामध्ये तुम्हाला शिरोही, गुजरी, अजमेरी, त्याचबरोबर थोड्याफार मिक्स जातीमध्ये देखील तुम्हाला माल बघायला भेटणार आहे. त्या दोन चार बोकड सोजतमध्ये देखील तुम्हाला मिक्समध्ये बघायला भेटेल. मित्रांनो, काही बच्चे टोटल एकदम ओरिजिनल प्युअर क्वालिटीचे तुम्हाला घ्यायला भेटेल, जे डबल हड्डी एकदम शायनिंगवाले चमकवाले बच्चे तु असणार आहे. तुम्ही क्वालिटी वगैरे बघू शकता. उंच पूर्ण चांगल्या क्वालिटीचे टॉप क्वालिटीचे बच्चे तुम्हाला हे घ्यायला भेटणार आहे, ज्यांचं दूध हे ऑलरेडी सुटलेलं आहे. पाच महिन्याच्या पुढचे मित्रांनो बच्चे हे तुम्हाला पाच ते सात महिन्यापर्यंतचे बच्चे तुम्हाला हे घ्यायला भेटतील. टोटल नव्वद बच्चांचा लॉट हा येत आहे. गाडी ही चाळीसगाव जिल्हा जळगाव इथे येणार आहे. फक्त ज्याला घ्यायचं असेल त्यानेच कॉल करावा. बाकी माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देऊन देतो. कसं काय माहिती असणार आहे, काय असणार आहे. किमतीविषयी मित्रांनो, प्रत्येक गाडीला किमती ही वेगवेगळ्या असतात, तरीही सरासरी किंमत तुम्हाला विजूभाऊ वेळे यांच्या गाडीतली जी किमती असणार आहे ह्या गाडीतलं तरी तुम्हाला मी सांगू इच्छितो पाच सहा हजारचा तुम्हाला इथं माल भेटणार नाही, हे तुम्हाला मी आत्ता सांगून देतो. सहा हजारापासून तर पुढेही काहीही किंमत असू शकतात. हां, बाकी तुम्ही किमतीसाठी त्यांच्याशी फोनवर बोलू शकतात. फक्त हे मी तुम्हाला वरच्यावर अंदाजा लावून दिला, कारण की बऱ्याच लोकांची चार पाचची अपेक्षा असते माल घ्यायची, मग ते त्यांना फोन लावत असतात. तर चार पाच सहावाल्यांनी फोन लावू नये ही तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती आहे. ज्याचा दाम हे पाच हजारच्या पुढचा असेल, म्हणजे सॉरी पाच म्हणतोय मी, ज्याचा दाम सहा हजारच्या पुढचा म्हणजे सात हजार, आठ हजार, नऊ हजार याच दामाचे बच्चे तुम्हाला इथे घ्यायला भेटणार आहे. जर तुम्हाला समजा दाम जास्त वाटत असेल तर तुम्ही काय करू शकतात, किलोवरती देखील घेऊ शकतात. किलोमध्ये चारशे रुपये किलोप्रमाणे तुम्हाला हा माल भेटणार आहे. हा संपूर्ण माल पाच महिन्याच्या पुढचा माल असणार आहे. आता बघा सोजतमध्ये दोन्ही बच्चे दिसत आहे. तुम्ही चमक बघा बच्चांची, एक नंबर क्वालिटीचे बच्चे तुम्हाला हे बघायला भेटत आहेत. जे किमती असतील मित्रांनो, जेवढी तुम्ही मोठी पट्टी घेणार तसे तुम्हाला दाम लागणार आहेत. अगोदर तुम्ही मोटरसायकलवर या, बाईकवर या किंवा बसने या, माल बघा, सौदा पटला तर तुम्हाला तिथून देखील गाडी लावून दिली जाईल, हे ना. पण बऱ्याचदा तुम्ही म्हणशाल आम्ही एवढं लांबून गाडी करून आलो, कारण की बकरींची गोष्ट वेगळी असते, बच्चांची गोष्ट वेगळी असते. बच्चे हे बऱ्याचदा नजरेत बसत नाही, पण त्या किलोवरती म्हणा किंवा क्वालिटीवरती म्हणा तिकडे खरेदी तशी केली जाते. जर तुम्हाला टॉपचा माल घ्यायचा असेल तर मोबाईल नंबर दिलेला आहे इथं, तुम्हाला सहा हजारच्या पुढ पुढचे म्हणजे सात हजार, आठ हजार असे तुम्हाला घ्यायला भेटतील. जर कोणाच्या डोक्यात चार पाच हजारचा दाम असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट करू नये, कारण की हे बच्चे त्या क्वालिटीचे नाही आहेत. इथं क्वालिटी टॉप क्वालिटी, थोडी उंच पूर्ण क्वालिटी, डबल हड्डी माल तुम्हाला हा बघायला भेटणार आहे. <clears throat> जी त्यांची मागच्या वेळी जी गाडी होती बघा, तुम्ही बोकड बघा कशी एकदम क्वालिटीचे बोकड तुम्हाला बघायला भेटत आहे.
जर तरी तुम्ही त्यांच्याशी क- ज्याला घ्यायचं असेल त्यांनाच कॉन्टॅक्ट करा, फक्त एवढं सांगणं आहे. कारण की ज्याचा कोणाला एका वर्षात घ्यायचे असतात, कोणाला सहा महिन्यात घ्यायचे असतात, कोणाला केव्हा घ्यायचे असतात, ते लोक देखील कॉन्टॅक्ट करत असतात. त्यांनी फक्त सध्यापुरता व्हिडिओ बघा की लाईव्ह सौदा कसा करतो आहे, काय दामाने कुठले बच्चे घेतले जात आहे. एक तुम्हाला अंदाजा लागून जाईल की काय भावाने बच्चे घेतलेले आहेत, कसे बच्चे चालू आहे, काय रेंज चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ईद नंतर परत दाम वाढणार आहेत, हे गोष्ट लक्षात ठेवा. कारण की हे का बरं वाढणार तुम्हाला सांगतो. ज्याच्या कोणाकडे मोठा माल असणार आहे ईदसाठी, कुर्बानीचा जो माल असेल तो माल विकल्यानंतर तो परत दुसरा माल उचलतो. त्याच्यासाठी असे भरपूर लोक आहेत दुसरा माल उचलणारे, म्हणून माल हा वाढून जातो. मागणी वाढल्यावर किंमत वगैरे वाढून जातात. आता तुम्हाला काय घ्यायला सांगतोय की लोकांकडे माल पडलेला आहे, त्यांना त्यांचा माल अगोदर विकायचा ईदला, नंतर ते खरेदी करतील. <clears throat> Eid तुमची जून महिन्यामध्ये, दोन महिन्यानंतर तुमची ईद आहे किंवा दीड महिना एक महिन्यानंतर तुमची ईद आहे. तुम्ही आत्ता देखील खरेदी केली तर पुढच्या ईदला तुमच्यापाशी बोकड चांगले होतील, कारण की ईदनंतर रेट वगैरे वाढू शकतात. <clears throat> कारण की सगळेच घेण्यासाठी उत्सुक राहतील. जसं ईद मार्केट संपलं त्याच्यानंतर सगळ्यांना समजतं की को काय दामाने बोकड विकले गेले आहेत, कसे दाम चालू आहे, काय आहे. तसं ईद मार्केटचे तुम्हाला जवळपासचा जो आपला एरिया आहे हे सगळे व्हिडिओ वगैरे मी तुम्हाला दाखवणार आहे, बाजारमध्ये काय भाव चालू आहे आणि लोक कसे बोकड बनवत आहे. आता हे जे बोकड आहे हे बोकड मित्रांनो आरामातनं सत्तर किलो पास करणारे बोकड तुम्हाला बघायला भेटेल. आरामात सत्तर किलो वजन पास करतील. फक्त तुमच्याकडे खाया प्यायची टीप व्यवस्थित असली पाहिजे, मग टेन्शन नाही. तुम्ही बघू शकता, बघा बोकड वगैरे एक नंबर क्वालिटीचे बोकड आहेत. हे बघा, जर कोणाला घ्यायचं असेल तुम्ही उद्या चाळीसगावला जाऊ, जाऊ शकतात आणि उद्या हा माल खरेदी करू शकतात. तुम्ही बघू शकता माल वगैरे चांगला आहे, क्वालिटीचा माल आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे, आत्ता संपर्क साधा.